प्रेमाने बोला धन्य निरंकारजी एवं रामकृष्ण हरी. वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊली आपल्या हरिपाठाच्या अभंग क्रमांक 6मध्ये म्हणतात, साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुरला अनुभवे. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी. आता या ठिकाणी वैष्णवराज श्रीमंत ज्ञानेश्वर माऊलींनी साधू कोणाला म्हटलंय, तर त्यावेळचे त्यांचे समयाचे सद्गुरू अर्थात निवृत्तीनाथ दादा, त्या सद्गुरूंना साधू म्हटलंय. ज्या सद्गुरूंनी राग, द्वेष, मोह, मत्सर, अहंकार, विकारांचा या षड्रिपूंचा नाश केलेला आहे, असे साधू माऊलींना प्राप्त झाले, सद्गुरू प्राप्त झाले आणि त्यांनी माऊलींना बोध दिला. बोध म्हणजे काय, तर ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म, ज्ञानाची खून आणि खरं तर ज्ञानाचा बोध त्यांना दिला. म्हणून माऊली म्हणतात, साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला. आणि माझ्यासारखं ज्यांना ज्यांना साधू बोध झाला तो नुरोनिया ठेला, म्हणजे त्याचा विषय संपला आणि विषयातून बाहेर पडून विरक्त होऊन तो फक्त परमात्म्याशी एकमेक झाला. म्हणून माऊली म्हणतात की साधुबोध झाला तो नुरोनिया ठेला, ठाईच मुरला अनुभवे. त्याला अनुभव मिळाला आणि ठाईच खरं तर माझं माझं आणि कबाड ओझं आणि मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, नेमकं कुठं जायचं आहे याची प्रचिती त्याला आली, अनुभव आला. आणि मग त्याची अवस्था अशी झाली, कापुराची वाती उजळल्या ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी. कापुराची वात म्हणजे वातही जळते, कापूरही जळून जातो आणि सगळीच समाप्ती होते. त्याप्रमाणे मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो हे समजल्यानंतर मनुष्यसुद्धा अहंकार करत नाही आहे. एकदा मडक्याला एका शाहिरानं विचारलं की अरे तू नेहमी कोणत्याही अवस्थेमध्ये थंडच कसा असतोस? तेव्हा मडका म्हणतो, अहो महाराज, ज्याला माहिती आहे की ज्याची आयुष्याची सुरुवात ही मातीनं आहे आणि शेवट ही मातीतच होणार आहे, त्याला कसला आलाय अहंकार, तो कसला होणार गरम. तद्वतच ज्या वेळेला मनुष्याला आत्मज्ञान, आत्मबोध, आत्मदर्शन, आत्मानुभूती, आत्मसाक्षात्कार होतो त्यावेळेला अवस्था अशी होती, कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी.
खरं तर उजळली ज्योती म्हणजे ब्रह्मज्ञानानं, ज्ञानाच्या इशारानं खरं तर आमच्या मनामध्ये ती ज्योत प्रज्वलित होते ब्रह्मज्ञानाची. आणि मग मी कोण आहे, कुठून आलो हे कळल्यानंतर खरं तर माझ्यातला अहंकारच समाप्त होतो. मी स्वतःलाच तिथं समर्पित करतो आणि मग मी स्वतःला सांगतो की सजदे भी कर दो, शिकवे भी कर दो, ये भक्ति का दस्तूर नहीं, भक्ति नाम है समर्पण का, भक्ति में शर्ते मंजूर नहीं. आणि मग साधुबोध झाला, नुरोनिय ठेला, ठाईच मुरला अनुभवे. आणि तो अनुभव कसा भेटला तर मोक्षरेखे आला, भाग्य विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त. माऊली म्हणतात की मोक्षरेखे म्हणजे मोक्षाची प्राप्ती होण्याच्या बरोबर लाईनमध्ये, मार्गामध्ये तो आला, त्या रेखेमध्ये आला, त्या लाईनमध्ये आला आणि भाग्य विनटला. त्याचं भाग्यच खरं तर नटलं. भाग्य विनटला. का भाग्य विनटलं किंवा भाग्य नटून का गेलं? तर साधूंचा अंकिला हरिभक्त, साधूला शरण आला, सद्गुरूला शरण आला. साधूंचा अंकिला हरिभक्त. अंकिला म्हणजे काय? साधूच्या अंकित राहणं, सद्गुरूच्या वचनात राहणं. तद्विधी प्रणिपातेन परिप्रश्न सेवया उपदेशंती ते ज्ञानम ज्ञानीन तत्वदर्शना. साधूंचा अंकिला हरिभक्त. आणि पुढे माऊली म्हणतात हे सगळं कुठे घडतं, हे सगळं कुठे भेटतं आणि असा सद्गुरू, समयाचा सद्गुरू कुठे भेटतो? तर माऊली म्हणतात की ज्ञानदेव म्हणे संगती सज्जनी, हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी. ज्ञानदेव म्हणे संगती सज्जनी, हरी दिसे जनीवनी आत्मतत्वी. आणि म्हणून या माझ्या भाविक सज्जनांनो, माऊलीसुद्धा स्वतः सांगतायत की संतांच्या संगतीमध्ये बसल्यानंतर हरी तुला जनावनामध्ये, आत्मतत्वामध्ये सगळीकडे भरलेला दिसेल. म्हणून दास नेहमी सांगतो की सत्संगचं महत्त्व असं आहे की नाही वैकुंठाच्या ठाई, नाही योगी यांच्या हृदयी, माझे भक्त गाती ठाई ठाई, तिथे मी तिष्ठतो नारदा. प्रेम, नम्रता, सहनशीलता, दया, करुणा, विशालता या सगळ्या दिव्य गुणांना घेऊन खरं तर माझे भक्त गातात ठाई ठाई, तिथे मी तिष्ठतो नारदा.
आणि हे कधी घडतं, ही अवस्था कधी होते? माऊली म्हणतात की संतांच्या संगतीशिवाय घडत नाही आहे. म्हणून या माझ्या भाविक सज्जनानो, त्यावेळचे समयाचे सद्गुरू निवृत्तीनाथ दादा हे साधू ज्ञानेश्वर माऊलींसाठी होते, पण आज समयाचे सद्गुरू कोण आहेत याचा आम्ही शोध घेतला पाहिजे. तुम्हाला सांगतो, आज समयाच्या सद्गुरू सद्गुरू माता सुदीक्षाजी महाराज अर्थात निरंकारी माताजी तोच साधुबोध देतात. आणि खरं तर तुम्हाला सुद्धा मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, नेमकं कुठं जायचं आहे याचा ज्ञानबोध, ज्ञानाचा इशारा, ज्ञानाचं वर्म समजावून सांगतात. आणि खरं तर माणसाला माणूस म्हणून जगण्याची अनुभूती देतात. आणि एकदा का मनुष्याला कळलं की मी कोण आहे, कुठून आलो, कशासाठी आलो, तर मग हे विश्वची माझे घर असा तो म्हणायला लागतो. मग त्याला ज्ञानबोध होतो की जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत, हा भक्तियोग निश्चिंत जाण माझा. प्रेमाने बोला धन्य निरंकारजी. एवं रामकृष्ण हरी.